बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur जिल्हा नियोजन समितीची बैठक आज पार पडली. सन 2025-26 साठी 421 कोटीच्या अतिरिक्त मागणीसह 1060 कोटीच्या प्रारूप आराखड्याला आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. हा आराखडा राज्य शासनाला सादर केला जाणार आहे. विकास योजनांच्या मंजुरीच्या प्रक्रियेत स्थानिक आमदार, खासदार यांच्या सूचना प्राधान्यानं समाविष्ट करण्याचे निर्देश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. शिक्षण आणि आरोग्यविषयक योजना प्राधान्यानं राबवण्याचे आदेशही पालकमंत्र्यांनी दिलेत.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक आज पार पडली. सहपालकमंत्री माधुरी मिसाळ, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज, धैर्यशील माने, नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार अमल mahadik, चंद्रदीप नरके, शिवाजी पाटील, राहुल आवाडे, अशोक माने, राजेंद्र पाटील यड्रावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. बैठकीत सन 2024-25च्या जिल्हा वार्षिक नियोजन आराखड्यावर चर्चा करण्यात आली. या आराखड्यातील 96% निधी खर्च झालाय. आता पुढील 2 महिने केवळ 4% निधीवरच विद्यमान आमदारांना समाधान मानावं लागणार आहे. दरम्यान 2025-26च्या वार्षिक योजनेचा प्रारूप आराखडा तयार करण्यात आलाय. सर्वसाधारण योजनेसाठी 518 कोटी 56 लाख, विशेष घटकांसाठी 118 कोटी आणि आदिवासी क्षेत्राबाहेरील उपाययोजनांसाठी 2 कोटी 32 लाख असा 638 कोटी 88 लाखाचा प्रारूप आराखडा तयार करण्यात आलाय. त्यामध्ये प्राथमिक शाळा, अंगणवाडी तसंच आरोग्य यंत्रणा बळकट करणं, ग्रामीण रस्ते विकास आणि क्रीडा विभागाकडील योजनांसाठी एकूण 421 कोटी 47 लाखाच्या अतिरिक्त निधीच्या मागणीसह 1060 कोटी रुपयांच्या प्रारूप आराखड्याला आजच्या नियोजन समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. हा आराखडा राज्य शासनाकडे सादर केला जाणार आहे. विकास योजनांच्या मंजुरी प्रक्रियेत स्थानिक आमदार आणि खासदार यांच्या सूचनांचा प्राधान्यानं समावेश करावा असे निर्देश पालकमंत्री आबिटकर यांनी दिले. समृद्ध शाळा, अंगणवाडी आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या आधुनिकीकरणाचा आराखडा मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी सादर केला. शिक्षण आणि आरोग्यासाठी अधिकचा निधी देण्यासाठी नियोजन समितीनं मान्यता दिली. सुदृढ आणि सुशिक्षित समाज निर्मितीसाठी शिक्षण आणि आरोग्याच्या योजना काटेकोर पद्धतीनं राबवण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी दिले. आमदार अमल mahadik यांनी ग्रामीण आणि शहरातील रस्ते, शाळा दुरुस्ती, पाणी पुरवठा, जलजीवन मिशन, सौर ऊर्जा, भूमी संपादन भरपाई, वीज पुरवठा आणि पर्यटन वाढीसाठी उपाययोजना राबवण्याची मागणी केली. महावितरण आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या कामकाज पद्धतीवर सर्वच आमदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. वीज कनेक्शन देण्यात महावितरणकडून टाळाटाळ केली जाते, तर क्रीडा अधिकारी कार्यालय प्रभावीपणे काम करत नसल्याचा ठपका ठेवण्यात आला. त्यावरून दोन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांना कडक शब्दात समज देण्यात आली.
दरम्यान इचलकरंजीचे आमदार राहुल आवाडे यांनी गुन्हेगारीचा मुद्दा मांडला. एका महिलेनं इचलकरंजीतील उद्योजकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली आहे. हे प्रकरण मिटवण्यासाठी काही तडीपार गुंड इचलकरंजीत आल्याचा आरोप राहुल आवाडे यांनी केला. या तडीपारांवर पोलीस कारवाई का करत नाहीत असा प्रश्न आवाडे यांनी विचारला. शिरोळ तालुक्यात गांजा आणि नशिल्या पदार्थांची राजरोस विक्री होतीये, त्यामुळे तरुण पिढी बर्बाद होतीये. महाराष्ट्रात अवैध काम करून काही गुन्हेगार शेजारच्या कर्नाटक राज्यात आश्रय घेतात असा आरोप राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केला. कर्नाटक आणि गोवा सीमा भागामुळे आजरा चंदगड तालुक्यात मद्य तस्करी वाढल्याची तक्रार शिवाजी पाटील यांनी केली. सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्या घटना खपवून घेतल्या जाणार नाहीत. पोलीस विभागानं गांजा आणि नशिले पदार्थ विक्री करणाऱ्यांवर आणि त्यांचं सेवन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी असे निर्देश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. तर काशीच्या धर्तीवर दक्षिण काशी म्हणून Kolhapur च्या विकासासाठी अधिक निधी दिला जाईल असं सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांनी सांगितलं. दरम्यान पालकमंत्री आणि सहपालकमंत्री दोघेही उपस्थित असताना माजी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा Kolhapur जिल्ह्याच्या नियोजन समितीच्या बैठकीतील झालेला वारंवार हस्तक्षेप उपस्थितांच्या नजरेत भरण्यासारखा होता.